कुठे राहता?
राजू दोंबे.
मग काय मत आहे तुमचं लोकबद्दल?
दादांबद्दल माझं, मी स्वतः दादांना मतदान करणार आहे, कारण दादांना मी आदर्श माझा गुरु समजतो.
का बरं? हा.
आणि एक उद्योगपती जर सर्वसामान्य घरातला एवढा मोठा उद्योगपती, आज त्यांना कॅबिनेट मंत्री सारख्या पदाचा चान्स आहे चौथ्यांदा, आणि एवढ्या जर सेनेने जर एवढ्या सुंदर उमेदवाराला चान्स दिला तर आम्ही तो चान्स का सोडावा? आणि अमोल कोल्हे कोण कोल्हे आम्ही ओळखत नाही.
डॉक्टर अमोल कोल्हे बद्दल काय वाटतं?
कोण कोण कोल्हे, कुठले कोल्हे.
काय काय व्यवसाय करता आपण?
माझा कन्स्ट्रक्शनचा व्यवसाय आता सध्या थोडा थांबलेला आहे काही कारणास्तव.
हा. कसं काय थांबला तो?
थांबलं म्हणजे माझं थोडंसं मला एक माझ्या पर्सनल एका व्यक्तीने मला जरा थोडा त्रास दिल्यामुळं जरा
नाही, याचा तुमचं जे पर्सनल व्यक्तीने थांबवलंय, पण देशामध्ये आता मंदी आहे का तेजी आहे?
हां सध्या म्हणजे थोडंसं नोटबंदी वगैरे थोडंसं याच्यामुळे आहे थोडे प्रॉब्लेम, पण
मग तुम्ही समाधानी आहात का?
पर्सनल प्रश्नच नाही, समाधानी आहे.
कसं काय?
कसं काय म्हणजे Modi साहेब थोडं ॲक्शनमध्ये जरा फास्ट व्यक्ती आहे आणि धडाडीचे कार्यकर्ते आहेत. आतापर्यंत 70 वर्षात काही नाही झालं ते Modi साहेबांनी फास्ट ॲक्शनमध्ये फार सुपर फास्ट आहे.
हा हा. काय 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 घेतलं त्यांनी ऍक्शन, काय घेतलं?
ॲक्शन म्हणजे नोटबंदीला स्वतः माझं व्यक्तिगत समर्थन आहे, GSTला माझं समर्थन आहे.
हा.
त्याच्यानंतर आता
मी तुमच्याकडे परत येतो. बाबा, मला एक सांगा, तुमचा कल कोणाकडे आहे? नाही नाही, आता शिरूर लोकसभा मतदारसंघामधून शिवाजी आढळराव पाटील उभे आहेत आणि डॉक्टर अमोल कोल्हे राष्ट्रवादीमधून आहेत.
खासदार खासदार
मग तुम्हाला काय वाटतं?
Modi कुठले माहितीच नाही, राहील पाहिलं नाही सांगा ना
राष्ट्रवादीकडून कोण उभे आहे माहिती आहे? शिवसेनेकडून?
दादा.
शिवसेनेकडून? बरं, आताचे खासदार कोण आहेत?
कुठले गाव कुठले?
कोण?
गावचे.
इकडे कुठे आलं?
बोलला ना त्यांचं.
तुमचे आमदार कोण आहेत? तुमचे खासदार कोण आहेत? तुमचे खासदार कोण आहेत?
तिकडचे खासदार कोण आहे तिथले?
नाही माहित. बरं, मला एक सांगा, शेतकऱ्यांच्या खात्यावर 6,000 रुपये जमा होणार होते, तुमच्या खात्यावर किती झाले? बर.
दुसरे जिल्ह्यात.
सामान्य नागरिक देशामध्ये सामान्य नागरिकात, बरोबर आहे? मग सामान्य नागरिकाला देशाचा असणारा कायदा महत्वाचा आहे, तो माहिती पाहिजे. हे सुद्धा लोकसभेला मतदान करा. बाबा, काय नाव तुमचं? नाव सांगा, नाव.
काका काका पुढे या.
मी येतो त्यांचं नाव काय? कुठे राहता? तुमचा खासदार कसा हवा तुम्हाला?
आमचा खासदार आमच्याकडे आलाच नाही.
तुमचा खासदार तुम्हाला कसा पाहिजे?
कसा चांगला पाहिजे.
चांगला म्हणजे काय?
चांगला म्हणजे जनतेची कामं करणार.
काय काय काम?
काय आमचे दळणवळण, आम्ही फार पश्चिम पटेल आहे. आमच्या जो आमचा खासदार आहे तो आजपर्यंत आलाच नाही, निवडून गेला तसं आलाच नाही. 15 वर्ष झालं निवडून आला तर काहीच काम केलेलं नाही.
अजून
अजून काय आता हीच आहे आमची शेतकरी नाही समाधानी ना आमची शेतकऱ्यांची परिवर्तन आहे नाही.
समाधानी आहात का? मग काय परिवर्तन? परिवर्तन करणार का?
करणार का आता काय इथून पुढे काय करणार? अजून नाही केलं म्हणलं इथून पुढे काय करणार आहे?
मग आढळराव पाटील जे खासदार आहेत त्यांच्याबद्दल काय वाटतं?
त्यांच्याबद्दल काहीच वाटत नाही.
डॉक्टर अमोल कोल्हे बद्दल?
आता तो बिचारा माहिती नाही, पण तो नवीन आहे, नवीन मूर्ती आहे, काय करीन ते ईश्वर जाणे, पण त्याच्याकच मत करायचं.
त्याच्याकडेच मत करायचं. बर, काय तुमचं नाव?
अनिल मुलाने अनिल
कुठे राहता?
राजगुरू.
राजगुरुनगरला. बर, मग मला एक सांगा की तुमच्या मनातला खासदार कसा पाहिजे?
आताचा खासदार हा योग्यच वाटतो मला.
कसं काय?
आणि कामं भरपूर आहे आणि त्यांनी भरपूर कामं त्यांनी केले.
काय काय कामं केलीत?
रोडे, नाले, रस्ते दुरुस्त, पाणी भरणे, परत आता ब्रिजचं काम केलं, राजगुरू पुतळ्याचं काम केलं, भरपूर काम तालुक्यामध्ये कामं इतरांपेक्षा चांगले आहे.
बोला. चांगले. डॉक्टर अमोल कोल्हेबद्दल काय वाटतं तुम्हाला?
अमोल कोल्हे ठीक आहे, संभाजी मालिकेपुरतं मर्यादित आहे.
हा, अजून?
संभाजी मालिका मला आनंद वाटतो, संभाजीबद्दल त्यांना अभिमान आहे, पण ते शेवटी ते स्वतः संभाजी, त्यामुळे त्यांचं काय चालणार नाही खासदार.
हा, मग मग तुमचा पाठिंबा कुणाला?
दादा, आम्ही 35 वर्ष सेनेचंच काम करतो.
हा, बर. काय तुमचं नाव? नाही, राहू द्या, राहू द्या, हातात राहू द्या. काय तुमचं नाव?
माझं नाव सुरेश चव्हाण,
काय करता व्यवसाय?
पेपर विक्रेता.
पेपर विक्रेते आहात. अरे वा.
पाठीमागची ज्या मुलाखतीमध्ये थोडं दादांबद्दल माझ्याकडून जे जरा भानगडीमध्ये थोडे वैचारिक विचार गेले, त्यामुळे मी दादांची माफी मागतो.
हा हा हा
माझा मुलगा हा अस्सल शिवसैनिकाचा आहे, तो आता TY BCom करतोय.
हा हा
मी मागची माझी जी मुलाखत होती दादांबद्दल माझ्यावर खूप, दादांचं माझ्यावर खूप प्रेम आहे, माझ्या मुलावर खूप प्रेम आहे.
हा हा.
दादा हे खूप चांगले आहेत.
काय बोलले होते मागच्या वेळेस तुम्ही?
मागच्या वेळेस मी दादांबद्दल थोडंसं
काय काय बोलले? बोला, काय ते काय बोलले होते?
विचार बदल केला होता.
काय?
ते दादांबद्दल थोडं बोललो होतो. दादांनी दुष्काळ हा आमचा हा खेड तालुका आहे, हा खेड तालुक्याबद्दल सुरेश गोऱ्यांनी फक्त पाबळ आणि कणेरसर केंदूर फक्त हा मार्ग दुष्काळग्रस्त केला आणि कडूस वाडा पाई हे गेल्या दुष्काळग्रस्त केले नाही.
हा,
म्हणून मी माझ्या तोंडातून दादांबद्दल थोडे वाईट शब्द म्हणजे कामाबद्दल गेले, त्याबद्दल मी दादांची क्षमा मागतो. दादा हे परत ह्याच इलेक्शनला दादा परतच निवडून येतील.
तुम्हाला कोणी धमकी वगैरे दिली का?
धमकी नव्हती तशी काही, थोडेसे आमचे आहे काँग्रेसचे वगैरे नेत्यामुळे त्यांची जी मुलाखत होती त्याच्याबद्दल माझ्याकडून जे दोन चार शब्द आता दादा हे दादा परत आढळराव दादाच हे विजयी आहेत.
हा, मग आता
आणि डॉक्टर अमोल कोल्हे हे आता सध्या ही संभाजी मालिकेमध्ये हे आता प्रसिद्ध आहे आणि ते प्रसिद्ध आहे म्हणजे त्यांचा जनसंपर्क जादा नाही आहे, ते लोकांपर्यंत पोहोचलेले नाही आहे.
डॉक्टर अमोल कोल्हेबद्दल काय वाटतं?
फक्त टीव्हीवर संभाजीच्या भूमिकेमध्ये ते आलेले आहेत आणि संभाजीच्या म्हणजे शिवसेनेनंतर ते पहिले शिवसेनेचे उमेदवार होते.
बर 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 बर. हा हा.
शिवसेनेच्या उमेदवारानंतर त्यांनी स्वार्थासाठी राष्ट्रवादी हा पक्ष बदलला, हा स्वार्थ असो.
मला मला एक सांगा, शिवसेनेमध्ये अमोल कोल्हे होते, ते राष्ट्रवादीत गेले, बरोबर आहे? ते पटत नाही तुम्हाला ना?
हा, बरोबर आहे. हे राष्ट्रवादी होते बोल हा.
बर, मग शिवाजी आढळराव पाटील हे पूर्वीचे कोणते होते?
पूर्वीचे शिवाजी राष्ट्रवादीचे होते त्या आणि सुरेश गोरे पण राष्ट्रवादीचेच होते, पण त्यांना तिकीट न शरद पवार साहेबांनी तिकीट न दिल्यामुळं त्यांना अपर्याय म्हणून सुरेश गोऱ्यांना Shivsena हा पक्ष पकडला गेला.
हा हा,
आणि ते अमोल कोल्हेंची तीच तरा झाली, अमोल कोल्हेंची तीच तरा झाली, ते स्वार्थासाठी झाली, जो तो स्वार्थ.
मग अमोल कोल्हेंचं काय झालं?
पण राष्ट्रवादी
मग शिवाजीदादा यांनी पण स्वार्थासाठी गेले का तिकडे?
नाही नाही, शिवाजीदादा स्वार्थासाठी नाही झाले. आमचे माजी आमदार नारायण पवार, आजी आमदार नारायण पवार जेव्हा यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने शरद पवारांनी माजी आमदार नारायण पवारांना सोडलं आणि त्यामुळे आमचे नारायण पवार नाराज झाले.
बर
नारायण पवार नाराज झाल्यानंतर शिवाजी आढळराव पाटलांना पाठिंबा दिला आणि शिवाजी आढळराव पाटील हे केवळ माजी आमदार नारायण पवार स्वर्गवासी यांच्यामुळे
बर बर बर
खासदार झाला.
खासदार झाले. आतापर्यंत त्यांचीच कृपा आहे. आणि
बर बर, त्यांची कृपा आहे, तुमचा पाठिंबा दिसतोय तिकडे. पेपर विकताय, पेपर वाचता का कधी?
पेपर रोज वाचतो, माझ्याकडे सकाळ
आजची पेपरची हेडलाईन काय सकाळची?
पेपरची हेडलाईन आहे. परत राहुल गांधी आणि यांचे जो आपला आता जो हा स्मृती दिन आहे ना, त्यांनी राहुल गांधींनी जो शासकांनी एरोप्लेन तो शासन सगळे सकाळ लोकसत्ता लोकमतला पण आहे ते संस्कृती जागतिक दिन नरेंद्र Modi महाराष्ट्राला तेच आहे, जागतिक लोकसत्ता ते.
हा हा, अजून कोणते पेपर वाचता? लोकमतला काय आहे? काय महाराष्ट्र टाइम्सला? लोकसत्ता तेच आहे.
हो हा.
बरं, मी तपासेल सगळे पाहतात.
आणि माझं एक तात्पर्य आहे, लोक शिवाजी आढळराव पाटील खासदार माझे आणि माझ्या मुलाचे हे परत याच इलेक्शनला परत विजयी होणार आहेत.
हा
आणि माझी जे पाठीमागची जी चुका आहेत त्या दादांनी माझ्यासाठी माफ करावीत, एवढी मी सर्वस्व करतो आणि माझं भाषण
हा, बर बर, आम्ही सांगतो, आम्ही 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 पोहोचवतो दादांपर्यंत. काय नाव तुमचं दादा?
दादा ठीक आहे.
विठ्ठल रोकडे,
काय होतं पाठीमाग मी काहीतरी बोलून गेलो.
बरोबर आहे बाबा, बरोबर आहे बाबा, तुम्हीच बाबा. पण काय नाव तुमचं?
विठ्ठल राजू रोकडे, द्राक्षवाडी.
कुठे राहता? काय वाटतं तुमच्या मनातला खासदार कसा असावा आणि कोण असावा?
आणि या खासदार आतापर्यंत दादांचंच काम करत आहे.
हा
दादांनी आतापर्यंत काही कामं केली ती काही तुटपुंजी कामं केली, म्हणजे जी म्हणावं अशी कामं केलेली नाही.
हा हा हा,
म्हणून आता पर्याय, आता 4 वर्ष 3 वर्ष झाले चौकार, म्हणजे सतत तीच लोक या राजकारणात आहेत. परिवर्तन हे झालंच पाहिजे. म्हणून आज त्याला पर्याय म्हणून डॉक्टर अमोल कोल्हे यांना हात दादातून जवळजवळ 70% पाठिंबा आहे.
तुम्ही नाराज आहात का खुश आहात?
मी अमोल याच्यावर नाराज आहे, शिवाजीराव पाटलावर नाराज.
कोणावर? का बरं नाराज आहे?
मी प्रत्यक्ष त्याचं कामं जे आहेत, कोणाला काही भेटायला कोणाला येऊन कुठली कामं केलीत दाखवावीत ना, तशी समाजाला दाखवावीत.
खेड
तालुक्यात केली, शिरूरमध्ये केले, मावळमध्ये केले, कुठं काय केले ते दाखवावीत ना.
खेड तालुक्यामध्ये सत्ता शिवसेनेची विधानसभेला, मग
आहे ना, सत्ता शिवसेनेची आहे, ती आली कशी झाली? शिवसेनेच्या काळात 5 वर्षाच्या काळात काय केलं त्यांनी? कुठलं भूमिपूजन केलं? ते राष्ट्रवादी दिलीप मोहिते पाटलांनी जे केलं तेच काम आतापर्यंत आहेत. यांनी नवीन काहीच काम केलं नाही.
काहीच नाही. मग परिवर्तन?
परिवर्तन आता ते होणार.
परत दिलीप मोहिते येणार आणि आमदार डॉक्टर अमोल कोल्हे हे येणार.
येणार.
येणार 100%.
बरं बाबा, काय नाव तुमचं? नाव सांगा फक्त. या इकडे, या इकडे, या इकडे.
शिवाजी भगवान
हा,
बोलायला काय हरकत आहे? आपलं मत आपलं सांगा.
लोकसभेबद्दल काय वाटतं तुम्हाला?
माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक
आपण देणार आहे
थोडं मागं थांबा, मागं थांबा, थोडं मागं थांबा.
तालुक्यामध्ये हा नवीन नेता बदलला पाहिजे
नाही ना
हा,
असं माझं.
काय म्हणा तुम्हाला
असं मत आहे.
कोणीही असो, नवीन चेहरा आपल्याला दिसला पाहिजे.
परिवर्तन होणार. सांगा ना काय केलं
हे जुने बाद करून टाकले पाहिजे.
का बरं?
का बरं हे कामच करत नाही, हे फक्त खुर्च्या अडवतात, बाकी कुठलेही कामं करत नाही.
हा, तुम्ही काय व्यवसाय करता?
शेती समाधानी नाही आहे म्हणूनच सरकार बदललं पाहिजे.
समाधानी आहात का?
अक्षरशः आमच्या कांद्याला 3 रुपये किलो भाव मिळतो.
मग
शेतकऱ्यांना या सरकारने लुटून चालू, म्हणून सरकार बदललं पाहिजे.
आता कोणते कोणते उमेदवार उभे आहे माहिती तुम्हाला
आता फक्त माझ्या तालुक्यातलं मी सांगू शकतो.
लोकसभेला?
लोकसभेला हा म्हणजे आपल्या डॉक्टर कोरे आणि आढळराव पाटील.
हा सांगा ना. तर तुमचं मत?
माझं असं मत आहे की आपल्याला हा नवीन उमेदवार दिला पाहिजे, तो कोणी असो पण उमेदवार बदलला पाहिजे.
हा, बदलला पाहिजे ना.
हो,
मग परिवर्तन
परिवर्तन होणार की.
होणार. काय दादा नाव तुमचं?
पंडित बारवाडे.
काय करता व्यवसाय?
शेती मांडवधन.
शेती मानव. लोकसभेबद्दल काय वाटतं तुम्हाला?
लोकसभेबद्दल वाटतंय की या शिरूर मतदारसंघात खासदार आढळराव पाटील हे पडले पाहिजे आणि आपलं अमोल शेठ.
परिचय प्रत्येक माणसाशी भेटतात ते.
करायचं करा पण
हो, लगेच फोन करा. माझा नंबर सांगा, माझ्याकडे नंबर नाही.
नंबर नाहीये.
लगेच जनतेमध्ये सतत असतात ते आणि जनतेची खरं दुखणं येतं तेच जाणून घेणार आहे.
नंबर द्या ना, नंबर.
तिथून पाठीमागचे आम्ही खासदार पाहिले, कुणी पाहायला मिळाला नाही खासदार.
अशफाक पटेल कुठे? अशफाक पटेल कुठे? अशफाक पटेल, अशफाक पटेल हो, नंबर द्या शिवाजी आढळराव पाटील यांचा. यांना आपण फोन करू त्यांना तुमच्या नंबरवर.
हा, लगेच लगेच फोन.
हा चालू ठेवा.
तोपर्यंत दुसरं कोण असतील ना?
इथेच थांबा तुम्ही. मित्रा काय नाव तुझं?
दादा नंबर घ्या,
या इकडे ये.
त्यांना नंबर द्या.
दादा नंबर घ्या, नंबर घ्या ना.
दादा काय नाव तुझं?
98
नाव सांगा. नाही ना? मग लोकसभेच्या निवडणुकीत जायचं नाही कुठं का?
02 02 13 44
नाव सांगा नाव सांगा ना, नाव सांगा.
44.
कळलं आता?
अभि यांचा फोन लावा.
बरं, दिलाय का नंबर? हा, स्पीकर ऑन करा. तुम्ही बोला.
दादा थांबा.
लगेच सांगू जाऊ नका.
लिंक सोडली का नाही? सोडा. तीच का नवीन?
तीच आहे.
झालं सुरू.
काय झालं? तुम्ही 2 मिनिटं बसून घ्या. काय झालं? नाही उचलला? उचलला का नाही उचलला? फोन उचलला का नाही उचलला? पण आता उचलला का नाही उचलला? नाही उचलला.
प्रचारात असेल, दुसरं घ्या.
बरं, ठीक आहे दादा, काय नाव तुमचं? नाव सांगा फक्त. काय नाव तुमचं?
संभाजी गाडे, खरपुडे.
कुठे राहता? पुढे. काय वाटतं लोकसभेबद्दल?
यावेळेस परिवर्तन अटळ आहे. यावेळेस परिवर्तन अटळ आहे आणि अमोल कोल्हे 100% विजय होणार आहे यावेळेस.
हा, कसं काय अमोल कोल्हे कसं काय?
अमोल कोल्हे आता नवीन चेहरा असल्यामुळे त्यावेळेस कामच नाहीये सध्या.
हा हं,
15 वर्ष झाले ह्या तालुक्यामध्ये, ह्या शिरूर मतदारसंघामध्ये काम दिसूनच येत नाहीये.
हं, हं.
त्यामुळे अमोल कोल्हे नवीन चेहरा आहे आणि चांगला माणूस असल्यामुळे 100% विजय होणार आहे.
अमोल कोल्हे यांना सामान्य नागरिकांनी का मतदान करायचं?
अमोल कोल्हे एक त्यांचा जे संभाजी महाराज मालिक आहे, त्यांनी सगळ्या गोष्टींनी चांगल्या पद्धतीने काम करतील अशी अपेक्षा बाळगतोय आम्ही त्यांच्याकडून. 15 वर्ष तर काय कामच नाही झालेलं, त्यामुळं अमोल कोल्हेकडून चांगल्या रीतीने काम होईल ही अपेक्षा बाळगतो आणि 100% हा आमची शेती आहे.
काय व्यवसाय करता? व्यवसाय शेती आहे. शेतीबद्दल कोणती धोरणं वापरली गेली पाहिजे दिल्लीमध्ये?
दिल्लीमध्ये नवीन नवीन पद्धतीचे आता जे बाहेरच्या देशातून जे धरणं नवीन झाली पाहिजे.
हा,
आमच्या तालुक्यात पवार साहेबांनी खूप धरणं केले, म्हणजे आसकीर प्रकल्प असेल, चासकमान असेल, चांगल्या पद्धतीने धरणं झाल्यामुळे पवारांच्या आशीर्वादाने या तालुका चाललेला आहे शिरूर मतदारसंघ. त्यामुळे 100% परिवर्तन होणार आहे आणि अमोल कोल्हे 100% विजय होतील ही मी अपेक्षा करतो.
काय नाव तुमचं? कुठे राहता?
मी माझं गाव मूळ गाव कोंडवेल, मी राहायला मुंबईला.
हा, मुंबईला आहे. इथे मतदान आहे का?
राहायला
मतदान इथे
ते कौगाव.
काय?
म्हणजे मी हँडिकॅप आहे, आता काय नाही, माझे आई वडील दोघे एकाच वर्षी एक्सपायर झालेले.
हा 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 हा
तर मला आता असं दादांना काही विचारायचं आहे की दादा, तुम्ही अपंगांसाठी काय आतापर्यंत स्कीम केली?
हा, बोला ना. हा
आता हे 5 वर्ष जे गेले, हे दादांनी 5 वर्षामध्ये अपंगांसाठी काय हे केलं, अपंगांसाठी काय प्राधान्य दिले?
हा
मी सगळ्या गोष्टी काय प्रश्न मी आता सगळ्यांची बोलत ऐकलं.
हम्म.
कोणी म्हणते दादा यायला पाहिजे, कोणी म्हणते अमोल कोल्हे यायला पाहिजे, कोणी म्हणते ते यायला पाहिजे, कोणी म्हणते ते यायला पाहिजे. काय तर मला आता असं विचारायचं आहे की नरेंद्र Modi यांना, पंतप्रधान नरेंद्र Modi हे
हम्म. जागेवर थांबा, जागेवर थांबा.
हे 5 वर्षामध्ये
हा
3.5 वर्षांनी कुठून काढले? गोष्ट खरी आहे.
हा हा
त्याला पैसा आला कुठून?
हम्म.
त्याला पैसा आला कुठून?
आणि त्या 1.5 वर्षानंतर जे तुम्ही ते परत आले फिरून बिरून सर्व काही काय, त्यावेळेला तुम्ही जे GST काढली, नोटाबंदी काढली, हा जो काही प्रकार काढलाय, गोष्ट खरी तुम्ही चांगलं केलं, आम्ही वाईट केलं असं म्हणत नाही.
हम्म. हम्म.
पण हे करायला कधी पाहिजे होतं? ज्या वेळेला तुम्ही सत्तेवर आले त्यावेळेला 2-3 महिने उलटून गेल्यानंतर हे तुम्ही एकदम एंडिंगला काम केलं.
हम्म.
बाकीचे जे काही तुमची स्वप्न आहेत, तुमचे जे काही ताकद आहे, तुम्हाला जे आश्वासनं जे समोरच्या व्यक्तीला जे केलेली आहे, ती आश्वासनं सगळी अपूर्ण राहिली.
हम्म.
कारण तिकडे जर आम्ही असं करू, तसं करू, तसं करू, असं करू, काय
तुमच्यापर्यंत अपंग जे असतील, दिव्यांगाच्या योजना पोहोचल्या नाही का?
काहीच पोचलेलं नाही, काहीच नाही.
नाही पोहोचल्या. मग काय समाधानी आहात का तुम्ही? मग परिवर्तन?
परिवर्तन काय आता ते आता आलेल्या आलेल्या आला गाडा आलाय कसा तरी त्याला चालवायचं आपल्याला. त्याच्या पलीकडे काय आहे? आम्ही काय समाधानी करू शकतो? आम्ही काय गव्हर्नमेंटचे काय आशा करू शकतो? आता आधार कार्डसाठी ह्याच्यासाठी मॅडमला आता आधार कार्डमध्ये नाव थोडंसं थोडंसं प्रॉब्लेम झालेला आहे.
हम्म.
त्यासाठी मला दोन दोन तीन तीन चकरा मारायला लागल्या.
तुमच्याकडे
ते हँडिकॅप माणूस असून त्याला तुम्ही जर असं जर समजत असाल, त्यामुळे हँडिकॅप म्हणून जन्म घेतला तर तेच गुन्हा केला पाहिजे.
तुमचे प्रश्न नक्कीच इथे आमच्या माध्यमातून प्रतिनिधींपर्यंत पोहोचतील. पुढील असणार काय अडचणी सोडवण्याचा प्रयत्न मात्र ते आमच्या माध्यमातून केला ते नक्कीच करतील. बाबा, काय नाव तुमचं?
दौलत बळीराम
कुठे राहता?
बरोबर आहे.
गरुडे. लोकसभेकडे कसे पाहता तुम्ही?
लोकसभेकडे बघायचं म्हणजे सरकारने जरी कर्ज म्हणजे 2000 रुपये वार्षिक घेणार, पण ते 65-70 वर्ष त्याला का नको ते फॉर्म घेतले नाही त्याच्या काय.
हां हां. आपण खासदारकीबद्दल बोलूया. लोकसभेमध्ये या ठिकाणी शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेकडून शिवाजी आढळराव पाटील आहेत, राष्ट्रवादीकडून डॉक्टर अमोल कोल्हे आहेत. तर तुम्हाला काय वाटतं?
ते आता सतत 2-3 वर्ष दोन तीन पाच मतदारसंघामध्ये आढळराव निवडून आलेले, त्याची कामही काही आहे, पण त्यांनी एकच करावं की जो कळमुटी धरणाचं पाणी जे कुणकुंबीला सोडणार आहे ते खालची खेड, कनेरसर, पाबळ या भागापर्यंत आणून सोडावं.
हम्म. हम्म. हां. आणून सोडावं.
हा
शेती करता तुम्ही म्हटले ना आता, मग मला समाधानी आहेत का तुम्ही?
हा कसले समाधानी, प्यायला पाणी नाही आहे, पावसाअभावी आम्ही तासगाव पठारमधला भाग, आम्हाला जर पाऊस झाला तरच पाणी, बाकी तलाव, धरणं, पाट असं काही नाही.
हां. नाही. मग डॉक्टर अमोल कोल्हे की शिवाजी आढळराव पाटील?
आढळरावच म्हणावं लागलं.
हां.
पण अमर कोल्हेची आमची काय एवढी जाण पहिचान नाही, पण आता तो नवीनच आहे, त्याचं कोणत्याही काम तो अजून लास्ट गावागावामध्ये फिरलेलं नाही किंवा कोणी हे झालेलं नाही.
हम्म. हम्म. परिवर्तन.